नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गोपीनाथ संजय कानडे, संचालक ब्रह्मविद्या करिअर अकॅडमी, शिरसगाव, त्यानंतर आमचा तालुका आहे येवला, नाशिक जिल्हा. आज आपण जे लेक्चर बघणार आहोत ते कोणतं? समाजसुधारक, बरोबर. समाजसुधारकचं मधलं पहिलं लेक्चर आपलं ते राहील महात्मा ज्योतिबा फुले, बरोबर. आता बघा, हे लेक्चर बनवण्याचा मेन उद्देश काय, तर जे जे पोलीस भरतीला मुख्य टॉपिक आहे, बरोबर, जे जे पोलीस भरतीला जे जे मुख्य टॉपिक आहे तेच फक्त याच्यामध्ये सांगितले मी. पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल, बरोबर, इथपर्यंत जे तुम्ही दुसऱ्या पुस्तकातून याच्यातून न हे करता फक्त आपलं एकच लेक्चर पहा आणि शांत बसा, बिनधास्त राहा, पुढं पुस्तकं वाचू नका, काहीच करू नका. सगळं काही कशातून, फक्त आपल्या एका लेक्चर मधून राहणार आहे. एका समाज सुधारकाचे जे जे लेक्चर होईल ते फक्त तुम्ही कसं एकदम प्रॉपर बघा आणि प्रॉपर करा, ठीक आहे. आता लक्ष द्या, आपण बघतोय पहिलं लेक्चर महात्मा ज्योतिबा फुले, बरोबर. हे एक समाजसुधारक होते, बरोबर. हे मूळ महाराष्ट्रीयन होते. त्याच्यानंतर यांचा जन्म कधी झाला रे? यांचा जन्म 11 एप्रिल 1827, बरोबर, 11 एप्रिल 1827. जन्म ठिकाण कोणतं रे यांचं? यांचं जन्म ठिकाण आहे पुणे. जन्म ठिकाण कोणतं यांचं? पुणे. पण लक्षात घ्या मित्रांनो, जन्म ठिकाण जरी पुणे असलं पण यांचे मूळ रहिवासी कुठले होते, म्हणजे यांचे आजोबा वगैरे कुठले होते, तर कटगुण सातारा. हे जे कटगुण गाव आहे हे कुठे येतं? सातारा जिल्ह्यामध्ये येतं. हे तिथले प्रॉपर म्हणजे मूळ रहिवासी होते. पण ते काही काही व्यवसायाच्या निमित्ताने यांना त्यांना पुढे आले, पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये त्यांचं मूळ जे मूळ आडनाव होतं त्यांचं ते काय होतं? गोरे होतं. पण ते काय फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांचं आडनाव काय पडलं? फुले पडलं. ओके. त्यानंतर त्यांचा मृत्यू, बरोबर, त्यांचा मृत्यू काय झाला? 28 नोव्हेंबर 1890. बघा मित्रांनो, या दोन्ही याच्यावर आतापर्यंत पोलीस भरतीला याला त्याला प्रश्न विचारलेत, बरोबर. 1890. आता मला सांगा, कुणी असो, तुम्ही असो नाही तर मी असो, आपल्याला जर एखाद्या याच्यामध्ये जर समजा उतरायचंय, एखाद्या क्षेत्रामध्ये हे जर करायचंय किंवा आपल्याला असं रक्त असं सळसळ करतं बघा आपलं आलं, कारण आता मध्ये मध्ये आपण जर एखादी मूवी जर बघितली, बरोबर, एखादी देशभक्त मूवी बघितली, याची एखादी मूवी जर बघितली तर आपलं रक्त कसं असं सळसळ करतं, आपल्याला वाटतं नाही आपण पण काहीतरी करावं, आपण पण भरती व्हावं, आपण पण सैन्यामध्ये जावा, आपण पण देशाचं रक्षण करावं. तसंच यांना पण जी प्रेरणा भेटली, बरोबर, यांना जी प्रेरणा भेटली ती कशापासून भेटली रे? हा जो थॉमस पेन, हा कोणता जो इंग्रज लेखक होता, कोणता? थॉमस पेन, बरोबर.
हा एक मिशनरी होता. ह्या मिशनरीचे काही पुस्तकं होते, कोणतं? राईट्स ऑफ मॅन, त्यानंतर कॉमन सेन्स, ही जी 2-3 पुस्तकं होते त्यांनी हे पुस्तकं वाचले आणि त्याच्या मागे त्यांना काय भेटली? प्रेरणा भेटली. विचारवंत म्हणजे ते यांच्या विचारांनी चालले ते, बरोबर. त्याचबरोबर जे आपले महाराष्ट्रीयन जे होते संत तुकाराम, त्यानंतर शिवाजी महाराज, त्यानंतर मार्टिन लुथर किंग होते, बरोबर, यांचंही जीवनचरित्र त्यांनी वाचले. मग मला सांगा, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती यांचं जीवन कसे होते, यांचं जीवन चरित्र कसं आहे. मग विचार करा मित्रांनो, त्यांनी जर शिवाजी महाराज झाले, आपले छत्रपती शिवाजी महाराज, नंतर संत तुकाराम, नंतर मार्टिन लुथर किंग यांच्या जीवनाचा अभ्यास केला यांनी, बरोबर, यांच्या जीवनाचा अभ्यास केला, त्यांच्यापासून प्रेरणा मिळवली आणि त्यांनी काय समाजकार्याला सुरुवात केली. मग आता समाजकार्य करता करता, बरोबर, यांनी 3 ऑगस्ट 1848, कधी? 3 ऑगस्ट 1848 ला पहिली मुलींची शाळा स्थापन केली, बरोबर. ती कुठं? भिडेवाड्यात, बुधवार पेठेत, पुणे येथे. आता मग पेपरला प्रश्न विचारतो, पहिली मुलींची शाळा कुणी स्थापन केली? तर कुणी स्थापन केली ती? महात्मा ज्योतिबा फुले. कुठे स्थापन केली? तर बुधवार पेठेत, भिडेवाडा येथे, पुण्यामध्ये. आणि जर तारीख जर विचारली तर किती तिची? 3 ऑगस्ट 1848. त्यानंतर मित्रांनो लक्ष द्या, इथं 1851 ला अस्पृश्यांसाठी पहिली शाळा त्यांनी नानापेठ इथे स्थापन केली. ती कुठं? नानापेठ. म्हणजे आता बुधवार आपला पुण्यामध्ये जर विचार जर केला तर खूप काही पेठ आहे, वेताळ पेठ, बुधवार पेठ, भिडेवाडा, म्हणजे असे एक वाडे वगैरे पेठ तिथं भरपूर आहे. मग त्यांनी अस्पृश्यांसाठी पहिली शाळा सुरू केली ती नानापेठेमध्ये. पण मित्रांनो याला काही ब्राह्मण लोकांनी, बरोबर, काही ब्राह्मण लोकांनी याला काय केला? विरोध केला. त्याच्यामुळं ही जी पहिली जी अस्पृश्यांसाठी जी 1851 ला जी शाळा सुरू झाली होती ही काय झाली? कालांतराने बंद पडली. कालांतराने म्हणजे लगेच बंद पडली, ती थोड्याच दिवस चालली आणि बंद पडली. त्यानंतर सप्टेंबर 1851 ला, बरोबर, सप्टेंबर 1851 ला त्यांनी दुसरी मुलींची शाळा स्थापन केली. कुठे केली ती? रस्ता पेठेमध्ये, बरोबर. त्यानंतर 1852 ला तिसरी शाळा स्थापन केली मुलींची, ती कुठे केली? वेताळ पेठेमध्ये, बरोबर. त्यानंतर मित्रांनो लक्ष द्या, परत त्यांनी 1852 ला अस्पृश्यांसाठी, बरोबर, 1852 ला अस्पृश्यांसाठी शाळा स्थापन केली. म्हणजे जे अस्पृश्य मुलं वगैरे होते, बरोबर, त्यांच्यासाठी काय केलं त्यांनी? शाळा स्थापन केली. आणि ती कुठे केली? वेताळ पेठेमध्ये. आणि ही शाळा पुढे कंटिन्यू चालू राहिली. त्याच्यानंतर बरोबर, त्यांनी काय केलं 1853ला, बरोबर, 1853ला महार, मांग आदी लोकांना विद्या शिकवण्यासाठी, बरोबर, ह्या लोकांना म्हणजे कसं पहिले कसं ब्राह्मण समाजाला असेल, जे क्षत्रिय असेल, बरोबर, त्यांच्यासाठी हे बाकी सगळं उपलब्ध होतं, विद्या शिकवणे वगैरे सगळं एकामेकाला शिकवत होते. जसं स्वतः ज्योतिबा फुले यांनी कोणाला जे लहुजी साळवे होते, बरोबर, यांच्याकडून काही दानपट्ट्याचं याचं त्याचं शिक्षण घेतलेलं होतं, बरोबर. मग तशा त्या टाईपच्या लोकांना म्हणजे ह्या लोकांसाठी त्यांनी काय केलं, विद्या शिकवण्यासाठी मंडळीची स्थापना केली, म्हणजे एक संस्था स्थापन केली, बरोबर. मंडळी म्हणजे काही व्यक्तींची स्थापना केली, बरोबर. त्यानंतर 1855ला पहिली प्रौढशाळा, बरोबर, प्रौढशाळा, प्रौढ म्हणजे काय रे, तर जे वयाने मोठे, बरोबर, जे वयाने मोठे आणि त्यांना कसं त्यांच्यासाठी कधी रात्री शाळा स्थापन केली. कधीची शाळा स्थापन केली त्यांनी, रात्रीची शाळा स्थापन केली. त्याचं कारण का, का दिवसा प्रौढ लोक अशी शांत बसत राहत्या का रे, नाही, त्यांना काही ना काही काम असतं, बरोबर. जे निरीक्षर होते त्यांच्यासाठी त्यांनी काय केलं, रात्र शाळा सुरू केली. त्यानंतर 1858ला अनाथ बालिका आश्रम स्थापन केलं त्यांनी, म्हणजे आपले अनाथ व्यक्ती अनाथ राहत्या, बरोबर. आता सध्याचा ट्रेंड खूप वेगवेगळा चालू आहे, जे ज्यांना आईबाप असून पण ते आपले मुलं ऍक्सेप्ट करते नाही, बरोबर. त्या पद्धतीचे जे अनाथ बालिका त्यांच्यासाठी त्यांनी काय स्थापना केलं, अनाथ बालिका आश्रम, म्हणजे ज्याला कुणीही नाही अशा लोक व्यक्तींना सहाय्य म्हणजे आधार देण्यासाठी त्यांनी काय केलं, अनाथ बालिका आश्रम स्थापना केलं. त्याच्यानंतर 1863 बालहत्या प्रतिबंध गृह स्थापना केलं, बरोबर, बालहत्या प्रतिबंध गृह स्थापन केलं. त्यानंतर पुढचं एकदम महत्वाचा टॉपिक आणि त्याच्यावर कायम क्वेश्चन विचारलेला आहे, 1873 सप्टेंबर 1873 त्यांनी कशी स्थापना केली रे, सत्यशोधक समाजाची स्थापना केली, बरोबर. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली मग 1873 ला. आणि ती तिचं वाला काही ब्रीद वाक्य होतं, तिचं ब्रीद वाक्य काय होतं रे मग, सर्व साक्षी जगतपती त्यास नको मध्यस्थिती. मग मला सांगा, देव म्हणजे त्यांनी आता कोणाच्या विरोधात बोलले हे तुम्हाला पण कळलं असेल, म्हणजे देवाला जर मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी कोणाची मध्यस्थी करण्याची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट देवाची पूजा करून देवाला आपण काय करू शकतो, त्याला पावन करू शकतो, असं त्याचा वाला अर्थ होता. म्हणजे त्याला मध्यस्थिती नको कोणाची. त्याच्यानंतर ही समाज कशासाठी स्थापना केली होती त्यांनी, जे शूद्र होते, स्त्रिया होत्या, यांना यांच्या शिक्षणासाठी, बरोबर, त्यांच्या शिक्षणासाठी, त्याच्यानंतर त्यांना समाजात चांगलं स्थान मिळावा त्यासाठी त्यांनी काय केलं होतं, ही जी समाज सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. त्यानंतर 1877ला त्यांनी व्हिक्टोरिया अनाथ आश्रम स्थापन केलं होतं, बरोबर. ते कधी? 1877ला व्हिक्टोरिया अनाथ आश्रम स्थापन केलं होतं. ते डॉक्टर शिवाप्पा, बरोबर, जे एक म्हणजे कोणाचे, आपले महात्मा ज्योतिबा फुलेंचे जे साथीदार होते डॉक्टर शिवाप्पा यांच्या मदतीने त्यांनी काय, जे दुष्काळग्रस्त व्यक्ती होते, बरोबर, जे दुष्काळग्रस्त व्यक्ती होते त्यांची वली काय केली होती, त्यांनी मदत केली होती. ज्या टायमाला दुष्काळ पडला म्हणजे ते त्याच्यासाठी ही व्हिक्टोरिया अनाथ आश्रम यांनी स्थापन केलं होतं. त्यानंतर 1852ला पुन्हा लायब्ररी, हा टॉपिक इथं होता, पण मग तिथं लिहायची म्हणजे ते नंतर लक्षात आल्यानंतर मी तो इथं लिहिलाय. 1852ला पुन्हा लायब्ररी स्थापन केली, बरोबर. ती कशासाठी? जे दलितांसाठी वाचनालय, म्हणजे दलितांसाठी वाचनालय. आता हे जे महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्वात जास्त काम कोणत्या व्यक्तींसाठी केलेलं आहे? जे दलित म्हणजे जे मागासवर्गीय आहेत, बरोबर. म्हणजे असं नाही की त्यांनी दुसऱ्यांसाठी पण नाही केलंय, त्यांनी काम सर्वांसाठीच केलंय, पण सर्वात जास्त त्यांना काय करायचं होता, हा मुलींचं शिक्षणात त्यांचं काय होतं, जास्त योगदान होतं. त्यानंतर जो समाज पाठीमाग, जो समाज मागासलेला आहे त्यांना काय करायचं होतं, त्यांना तो समाजांना पुढे आणायचं होतं, बरोबर. त्यासाठी त्यांनी काय केलेलं होतं, वेगवेगळे संस्था स्थापन केलेल्या होत्या. त्यानंतर 1884ला बॉम्बे मिल अँड असोसिएशन, बरोबर, बॉम्बे मिल अँड असोसिएशन हिची स्थापना केली, बरोबर. ही जी स्थापना आहे, ही जी स्थापना कोणी केली होती रे? नारायण मेघाजी लोखंडे, बरोबर. जे नारायण मेघाजी लोखंडे होते यांनी मुंबई येथे स्थापना केली होती. पण याच्यावाली जी स्थापना करण्यामागे जे हात होता, जी प्रेरणा होती, ती कोणी दिली होती? महात्मा ज्योतिराव फुले यांनी दिली होती, बरोबर. आणि ती कधी? भारतातील पहिली मजूर संघटना होती. म्हणजे आपले जे गिरणी कामगार होते त्या गिरणी कामगारांसाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी यांची वाली प्रेरणा घेऊन किंवा यांनी मदत करून नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईमध्ये ही काय केली होती, स्थापना केली होती, बरोबर. ही कशासाठी? गिरणी कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी, बरोबर. त्याच्यानंतर 1884ला दीनबंधू सार्वजनिक संस्था, 1884ला दीनबंधू सार्वजनिक संस्थेची त्यांनी स्थापना केली. 8 मार्च 1864ला पहिला पुनर्विवाह घडून आणला त्यांनी, बरोबर. पहिला पुनर्विवाह घडून आणला गोखले बागेत. कुणी? महात्मा ज्योतिबा फुले यांनी 8 मार्च 1864. त्यानंतर जे 1865ला न्हाव्यांचा संप त्यांनी कुठं केला? तळेगाव ढमढेरे हे जे गाव होतं, बरोबर, इथं न्हाव्यांचा संप घडून आणला. कधी? 1865ला. आता हे संप काय रे? जे ज्या टायमाला एखाद्या महिलेचा, एखाद्या स्त्रीचा जर पती जर मृत्यू पावला तर काय केलं जायचं, त्यांच्यावाला केशोपन केलं जायचं. केशोपन करणे म्हणजे त्यांच्या डोक्यावरचे केस काढून ती बाई कशी पूर्ण विद्रूप दिसायची. मग हे म्हणजे जे बाईचं जे मूळ सौंदर्य राहतं, बरोबर, जे मूळ सौंदर्य असतं ते काय करायचे, नष्ट करण्याचा प्रयत्न करायचे. मग हे का हे याच्यावाला हे अपोजिट म्हणजे याला विरोध म्हणून नाव्यांचा संपदेनी काय करून आणला होता, घडून आणला होता. त्यानंतर त्या प्रथेविरुद्ध, बरोबर. त्यानंतर 1865 ला त्यांनी आपल्या स्वतःच्या घरातील पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला. त्यानंतर 1875 ला त्यांनी काय केलं, खतफोडीचा बंड केला. आता हा खतफोडीचा बंडला कोण होतं रे खरं म्हणजे शेतकरी. आता खत कोण वापरत वावरांनी, शेतकरी, बरोबर. मग हे शेतकऱ्यांनी कशाबद्दल, जे गावचे जे सावकार आहेत, हे कुठं अहमदनगरमध्ये जे सावकारांविरुद्ध हा काय केलेलं होतं, खतफोडीचं बंड चालू केलेलं होतं. आणि हा कमीत कमी किती वर्ष चालला, 2 वर्ष, बरोबर. हा किती वर्ष चालला, 2 वर्ष हा खतफोडीचा बंड चालला, बरोबर. त्यानंतर 1869 ला एकदम महत्वाचा टॉपिक आहे, लक्षात ठेवा. 1869 ला आपलं जे रायगड आहे, छत्रपती शिवाजी महाराज, बरोबर, छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधी तिथं त्यांचं काय केलं होतं, त्यांनी जीर्णोद्धार केला. कुणी केला, महात्मा ज्योतिबा फुले यांनी, बरोबर. कधी केला, 1869 ला. हे लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर बघा महात्मा ज्योतिबा फुले हे कसे रे, दलितांचं काम करीत होते, बरोबर. त्यानंतर गोरगरिबांचं काम करीत होते. त्यांच्यामुळं जे दोन व्यक्ती होते, कोण, नामदेव शेंडे आणि धोंडीबा कुंभार, हे काय पुण्यामध्ये आले. हे कशाबद्दल आले माहिती का, कशा करता आले होते, तर यांना काय करायचं होतं, ज्योतिबा फुलेंची काय करायची होती, यांना त्यांचा खून करायचा होता, ज्योतिबा फुलेंचा खून करायचा होता. पण ज्योतिबा फुलेंचं कामकाज पाहून यांनी काय केलं होतं, त्यांच्यावाला उलटून डावा आणि उजवा हात झाले, म्हणजे त्यांच्यावाला राखण केलं यांनी. कुणी, नामदेव शेंडे आणि धोंडीबा कुंभार हे त्यांच्यावाली थोडक्यात बॉडीगार्ड झाले. आणि त्याच्यामुळे मग त्याच्यापैकी जे धोंडीबा कुंभार आहे यांनी काय केलं, वेदाचार हे काय केलं त्यांनी, पुस्तक लिहिलं किंवा ग्रंथ लिहिला. त्यानंतर ज्योतिबा फुले यांनी स्वतः नेमबाजी, दांडपट्टा, तलवार, बंदूक चालवणे इत्यादीची शिक्षा घेतली होती, बरोबर. पण ती शिक्षा कोणा, म्हणजे जे शिक्षण घेतलं होतं ते शिक्षण कोणाकडून घेतलं होतं, लहुजी साळवे हे एक काय मातंग समाजाचे व्यक्ती होते. कोणते, मातंग.
या मातंग समाजाच्या व्यक्तीकडून त्यांनी नेमबाजी चालवणे, दांडपट्टा चालवणे, तलवारबाजी, बंदूक या गोष्टी काय केल्या होत्या, शिकल्या होत्या. त्यानंतर 1882 ला हंटर कमिशन आलं होतं एक, बरोबर. जे हंटर कमिशन आलं होतं त्या हंटर कमिशनापुढं त्यांनी शिक्षणाची साक्ष दिली. कोणती? शिक्षणाची साक्ष दिली. काय साक्ष दिली त्यांनी? की प्राथमिक शिक्षण हे मोफत व सक्तीचे व्हावे, बरोबर. त्यानंतर जे आपला जो शेतकरी, जो माझा शेतकरी राजा आहे त्याला कमीत कमी प्राथमिक ज्ञान तरी असले पाहिजे, बरोबर. त्याला शिक्षण म्हणजे शेतीविषयक प्राथमिक ज्ञान तरी असावे अशी शिक्षा आपले अशी साक्ष कोणी दिली होती? तर ज्योतिबा फुलेंनी. कोणापुढे दिली होती? हंटर कमिशन पुढे दिलेली होती. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंची प्रेरणा घेऊन दीनबंधू हे साप्ताहिक चालू केलं. कुणी चालू केलं ते? कृष्णराव भालेकर. ह्या दीनबंधू साप्ताहिक मधून जे आपले सत्यशोधक समाजाविषयी, त्यानंतर बॉम्बे मिल अँड असोसिएशन यांच्या कार्याविषयी माहिती काय केली जात होती, प्रसारित केली जात होती. कोणत्या वृत्तपत्रातून किंवा कोणत्या साप्ताहिकातून? तर दीनबंधू. ते कोणी स्थापना केली होती? कृष्णराव भालेकर. पण याच्या मागची प्रेरणा कोणाची होती? तर महात्मा ज्योतिबा फुले यांची काय होती ती प्रेरणा होती. काही ग्रंथ पण त्यांनी लिहिले होते, आपण आता ते ग्रंथ पाहू. त्यांनी काय तृतीय रत्न, बरोबर. त्यानंतर अखंडवादी काव्य रचना, ब्राह्मणांचे कसब याच्यावरील जी प्रस्तावना आहे ती कोणी लिहिली होती? बाबा पद्मनजी यांनी लिहिली होती. त्यानंतर शिवाजी महाराजांचं पवाडा, बरोबर, त्यांनी लिहिला होता. ते स्वतःला त्याच्यामध्ये काय कुळवाडी भूषण, कोणाला तर स्वतःला कुळवाडी भूषण म्हणून काय करीत होते, स्वतःला म्हणत होते, बरोबर. त्यानंतर गुलामगिरी, अस्पृश्यांची कैफियत, शेतकऱ्यांचे आसूड, त्यानंतर इशारा, सत्सार 1 आणि 2, त्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा कधी प्रसारित झाला होता? मरणोत्तर, म्हणजे कधी 1891 ला. त्यानंतर गुलामगिरी ही जी पुस्तके, बरोबर, हे जो ग्रंथ आहे हा त्यांनी कुठं अमेरिकेच्या लोकांना काय केलेलं होतं, समर्पित केला होता. त्यानंतर त्यांना काही पदव्या देण्यात आल्या होत्या. तर पहिली पदवी त्यांना काय महात्मा ही पदवी कुणी दिली रे? मुंबईतील जी जनता आहे, बरोबर, मुंबईतील जी लोक आहेत त्यांनी दिली होती. मग हे मुंबईमध्ये एक सभा भरवण्यात आली होती. ती सभा कोणी भरवली होती? तर मेघाजी नारायण मेघाजी लोखंडे, बरोबर, लोखंडे यांनी काय केलं होतं, ती सभा भरवली होती. आणि त्या सभेमध्ये गुण गौरव म्हणून पुण्यातील लोकांनी, आपलं मुंबईतील लोकांनी त्यांना काय केलेलं होतं, महात्मा ही पदवी दिलेली होती. त्यानंतर हिंदुस्थानचे बुकर टी वॉशिंग्टन असे कोण बोललं होतं त्यांना? तर सयाजीराव गायकवाड बोलले होते. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, त्यानंतर सबस्क्रायबर करा, म्हणजे आपण रोज एक एक दोन एक दोन एक दोन असे व्हिडिओ टाकीत जाणार आहे. आता हा आमचा पहिला व्हिडिओ होता. त्यानंतर इथून पुढं काही जर याच्यामध्ये काही जर चुका होत असेल तर ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आम्ही पुढचा व्हिडिओ बनवताना त्या सुधारून घेऊ. ओके, धन्यवाद.